पण आमचे फोटो तुम्हाला दिसले अरे तुमचे फोटो पण लावून आमचे कार्यकर्ते मोठ्या मोठ्या ठिकाणी ज्याला आपत्तीच्या वेळेस मदत करत होते ना तेव्हा बर वाटत होत चांगलं वाटत होत फोटो लावतात कार्यकर्ते परंतु त्याच्यावर एवढी टीका एवढी टीका फोटोग्राफरला काय दिसणार फोटो शिवाय फोटो दिसणार ना आणि म्हणून काही लोक गेले फक्त जाऊन आले नवटंकी करून आणि पण आम्ही जायच्या अगोदर एकनाथ शिंदे पहिल्या मदतीचे ट्रक गेले मदत गेली नंतर हा एकनाथ शिंदे गेला ही आमची पद्धत आहे पूरग्रस्त भागामध्ये साथीचे आजार पसरू नये म्हणून स्वच्छता मोहीम घेतली आहे डॉक्टरांच्या टीम गेल्यात त्या ठिकाणी डॉक्टर पाठवलेत आपल्या सर्व बळीराजाच्या आरोग्याची तपासणी करायला त्यांना मदत करायला काही लोक चालवत गेले आणि तोंड वाजवत परत आले आणि आमच्यावर टीका करताय तुम्हाला काय अधिकार आहे आणि म्हणून मी एवढच सांगतो की दौरे यांचे म्हणजे खुदको चाहिए काजू बदाम पाणी मे उतरे तो सर्दी जुकाम ही अशी अवस्था आहे अशी परिस्थिती आहे आणि मग आता पण मला कोणीतरी फोन केला होता रामदास भाईने बघितलं ते सगळं चित्र तिथलं मला कोणीतरी फोन केला बोले सगळे लोक बसले चिखलामध्ये शेतकऱ्यांच्या आयुष्याचा चिखल झालाय पण नेत्यांच्या पायाला चिकल लागू नये म्हणून रॅम्प लावलाय रॅम्प वॉक चालू आहे रॅम्प वॉक अरे सर्वसामान्य माणूस हाच आपला केंद्र बिंदू आहे हाच आपला आधार आहे आणि म्हणून जेव्हा मी मुख्यमंत्री होतो तेव्हा देखील मी म्हणालो मी चीफ मिनिस्टर नाही कॉमन मॅन आहे कॉमन मॅन मी आता डीसीएम आहे डेप्युटी चीफ मिनिस्टर मी म्हणतो आता डेडिकेटेड टू कॉमन मॅन शेवटी सर्वसामान्य माणसाची बांधील की सर्वसामान्य माणसाची नाळ तुटता कामा नये कुठेही गेले माझ्या आत खाली आहे रिकमेंड माझ्या का हातात काय आता काय आता काय कधी होत जेव्हा होत तेव्हा पण नाही दिले आता पण नाही दिला उद्यान देना नहीं दयाला दानत लगते दानत या एक हाथ देना देना ही लेना बैंक नहीं देना बैंक देना बैंक है लड़की बहन योजना लेख लड़की लखपति योजना शतक नमो शतक सन्म्मा योजना शेक एक रुपया पीक विमा योजना किती योजना आम्मी के किती योजना के या मुंबई मधे एंट्री टैक्स टोल एंट्री बंद के लिए तरी योजना किती सांगना पूर्ण दिवस कमी पड़े आणि म्हणून एक ना शिंदे हाथ देना, रहे, दोनी हाँ देना रहे। है दोनों हाथ देना है कभी मनाला नहीं माझे हाथ रिकामे हैं माझे हाथ खाली है कभी नहीं बोलला नेहमी आतापर्यंत देण्याचं काम केलंय फक्त माझे दोनच हात नाहीत हे तुमचे लाखो शिवसैनिकांचे हात पण माझेच आहे हात आत्य। वर करून दाखवा हे लाखो शिवसैनिकांचे हात हे मदतीला जेव्हा पोचतात हे व्यासपीठ हे माझ वैभव आहे हे व्यासपीठ माझं वैभव हे बसलेल्या समोर माझं ऐश्वर ही माझी संपत्ती आहे ही माझी संपत्ती आहे संपत्तीचा मोह आम्हाला नाही प्रॉपर्टीचा नाही प्रॉपर्टी तर तुम्हाला पाहिजे ती तुम्ही घ्या मला म्हणाले तुम्ही कशा कशावर क्लेम करणार बोललो बिलकुल कशावरही नाही बाळासाहेबांचे विचार हीच आमची संपत्ती आहे अरे मुख्यमंत्री सहायता निधीमधून अडीच कोटी रुपये तुम्ही दिले या एकनाथ शिंदेने अडीच वर्षात साडेचारशे कोटी दिले साडेचारशे कोटी साठ ते सत्तर हजार लोकांचे प्राण वाचवले कोल्हापूरच्या सभेत मी नेहमी उद्या देतो कोल्हापूरच्या सभेत एक मुलगी आली तिच्या हातात छोटा बाळ होता मी म्हणालो काय झालं ती हिंदीत बोलू लागली म्हणालो क्या हु बोले इसका नाम दुआ आहे तो काय मला वाटलं प्रॉब्लेम काय बोले आपने मुख्यमंत्री सहायता निधी मेसे पैसे इसलिए इसकी जान बच गई मैंने इसका नाम दुआ रख दिया इसलिए एकनाथ ने जे दिलं ते या हाताच या हातालाही कळून दिलं नाही ती मुस्लिम समाजाची मुलगी होती कुठेही जात पात धर्म कधी पाहायला नाही माझ्या हातात काय नाही असंच माझ्या हातात काय नाही अरे कधीतरी आणि म्हणून एवढे वर्ष मगाशी रामदासबाई म्हणाले तीस वर्ष तुमच्याकडे मुंबई महापालिका एवढे ओरडू ओर बाडून घेतलं ते गेलं कुठं कुठे गेली एवढी माया लंडनला कुठे गेली आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी सुरू केले त्या बाबतीमध्ये खूप उलट सुलट अफवा पसरवतात विरोधक परंतु मी सांगतो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही हा एकनाथ शिंदेचा शब्द पाच कोटी लोकांच्या घरात जाऊन शासन आपल्या दारीचा लाभ दिला पण आणि म्हणून एवढं सगळं अडीच वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये काम केलं म्हणून महाराष्ट्रामध्ये झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये लँडस्लाइड विक्टी मिळाली दोनशे बत्तीस आमदार महायुतीचे विजयी झाले आणि म्हणून मी आपल्याला सांगतो सर्व निकष बाजूला ठेवून या ठिकाणी मदत केली जाईल म्हणाले मध्ये म्हणाले पीएम केअर योजना पीएम केअर योजना म्हणजे प्रधानमंत्री ची योजना त्याच्यातून पैसे द्या अरे पीएम केअर योजना कोविड साठी होती एवढं पण कळत नाही तुम्ही कोविड मध्ये सहाशे कोटी जमा केले एक पैसा तरी खर्च केला 散开。参加